नमस्कार मंडळींनो, मी रितिका panvel cha kokani chedu या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. ही काकडी आहे जिला मी व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. मी आज धोंडास करणार आहे या काकडीपासून. तिला व्यवस्थित कट करून घेते. आमच्या इकडे याला धोंडास असं बोलतात आणि कुठे कुठे याला टोपातलं असं पण बोलतात. तर याला मी व्यवस्थित कट करून घेते. आता छोटे छोटे पीस करून घेते. यामधून आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. चमच्याने व्यवस्थित काढून घेते मी आतमधली बी. किसनी घेतली आहे आणि ह्या किसनीवरती आता आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. आता हे किसून झालेलं आहे, व्यवस्थित बारीक करून घेतले आपण किसनीवरती. पॅन घेतलंय. पॅन गरम झाल्यावरती त्याच्यावरती आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता शेंगदाणे भाजलेले आहेत. हे काढून घेते साईडला.
धोंडास करण्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक किसलेली काकडी, बारीक रवा, गूळ आणि भाजलेले शेंगदाणे, तूप. आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये, त्यासाठी तूप लागणार आहे. आणि ही वेलची पावडर आहे जी मी बारीक करून घेतली आहे मिक्सरमध्ये. आणि आपल्याला खोबरं लागणार आहे, ओलं खोबरं. आता मी पॅनमध्ये तूप घेते रवा भाजण्यासाठी. तूप गरम झालं आहे, रवा भाजून घेऊया. आता रवा भाजलेला आहे, त्या रव्यातच आता मी जे आपण किसून घेतलेली काकडी आहे बारीक, तो किस सर्व टाकून घेणार आहे. ह्याच्यामध्ये पाणी सध्या मी ॲड करणार नाही आहे, कारण काकडीला पाणी सुटतं आणि त्याच्यात भरपूर पाणी असतं. आता यामध्ये मी भाजून घेतलेले शेंगदाणे टाकून घेते आणि बारीक करून घेतलेला गूळ चवीनुसार तुम्ही टाकून घ्या, तुम्हाला जेवढा गोड पाहिजे असेल तेवढा तुम्ही टाकून घ्या. आता हे मिश्रण मी व्यवस्थित एकजीव करून घेते. कलरसाठी थोडी हळद टाकून घेते. बारीक करून घेतलेली वेलची पावडर, रवा शिजण्यासाठी आणि सर्व मिश्रण एकजीव होण्यासाठी मी पाणी ॲड करून घेते. पाणी टाकून घ्यायचं, जरा पातळ करून घ्यायचं कारण ते शिजलं पाहिजे. त्याला एक टोप घेतला आहे, त्याला मी तूप लावून घेते व्यवस्थित.
अशा प्रकारे मी त्याला तूप लावून घेतलेलं आहे पूर्ण टोपाला आतमधून. आता हे सर्व मिश्रण मी टोपामध्ये काढून घेणार आहे. गॅस बंद केला आहे, टोपामध्ये काढून घेते सर्व. हे बघा, अशा प्रकारे मी काढून घेतलं आहे. वरती तुमच्याजवळ जर हळदीची पानं असतील तर तुम्ही वरती त्या टोपाच्या वरती ठेवू शकता. आणि आता हे स्लो फ्लेमवरती मी असंच ठेवणार आहे. जोपर्यंत हे घट्ट व्यवस्थित होत नाही तोपर्यंत हे स्लो फ्लेमवरती ठेवणार आहे. आता हे बघू शकता तुम्ही, 15-20 मिनटानंतर हे आपलं तयार झालेलं आहे. मी मधून मधून चेक करत होते, मधून मधून चेक करायचं आहे. आता हे तयार आहे आपलं. तर आता सध्या हे गरम आहे, थंड झाल्यावरती खायला खूप छान लागतं हे. म्हणून आमच्या इकडे हे रात्री केलं जातं आणि सकाळी नाश्त्यासाठी खाल्लं जातं. आता बघू शकता व्यवस्थित थंड झालेलं आहे हे. तर आता हे मी याच्यावरती खोबरं डेकोरेशनसाठी ओलं खोबरं जरा शिवरून घेते. हे शिजतेवेळी जरी तुम्ही आतमध्ये खोबरं ॲड केला तरी चालतं. माझं राहून गेलं खोबरं टाकायचं, ओलं खोबरं, तर म्हणून मी आता हे वरती शिवरून घेते. एक डिश घेतली आहे प्लेट, त्याच्यावरती हे काढून घेतले. बघा सहजपणे निघालं आहे. टोपाला आपण तूप लावून घेतलेलं होतं म्हणून हे सहजपणे निघालेलं आहे. बघू शकता केकसारखं एकदम दिसतंय आणि सॉफ्ट पण झालेलं आहे. त्याला आता मी कट करून घेते. आपला धोंडास तयार आहे. एकदम सॉफ्ट केक बनतो त्या पद्धतीने बनलेला आहे. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी बघून आवडली असेल धोंडासाची. आमच्या इकडे याला धोंडास बोलतात, कुठे कुठे याला टोपातलं पण बोलतात. तर आता काकडीचं सीझन आहे, तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी, खूप छान होते, स्वीट रेसिपी आहे. पारंपरिक पद्धतीचं हे धोंडास आहे, आमच्या मालवणी पद्धतीमध्ये हे असं बनवलं जातं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.